जनतेच्या कामांमध्ये ज्यांनी केले झोल, आता होणार त्या सर्वांची पोलखोल. चला सोबत मिळून करूया भ्रष्ट प्रशासनावर हल्ला बोल. इथे खोटे नेरेटिव्ह नव्हे तर खरी बातमी आहे. खोटा प्रॉपगँडा नव्हे तर जनतेचा अजेंडा आहे. येतोय आम्ही दाखवायला बातमीचा खरा सार. सत्याचा शोध घ्यायला तुम्ही आहात का तयार? D N A news Nashik, शोध सत्याचा.
पाचव्या टप्प्यातील लोकसभा निवडणुकांची मतमोजणी प्रक्रिया नुकतीच पार पडली. यामध्ये राज्यात बऱ्याच ठिकाणी सत्तांतर होत असल्याचं बघायला मिळालं. गेल्या दोन टर्मपासून शिवसेनेचे खासदार राहिलेले नाशिकचे हेमंत गोडसे यांचा शिवसेना ठाकरे गटाचे उमेदवार राजाभाऊ वाजे यांनी दारुण पराभव केलाय. लाखोंच्या मताधिक्यानं गोडसे यांचा पराभव झाला असून वाजे समर्थकांकडून नाशिकमध्ये आनंदोत्सव साजरा केला गेला.
नाशिक लोकसभा मतदार संघ से महा महाविकास आघाड़ी माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना की तरफ से राजा भाऊ वाजे, ये इनकी आज विजय हुई है और ये सच्चाई की विजय हुई है. और ये पहला इलेक्शन ऐसा हुआ कि ये उम्मीदवार का इलेक्शन ना होते, पब्लिक ने अपने ऊपर लेकर ये इलेक्शन लड़ा और राजा भाऊ को उससे जितनी उनकी आ, उम्मीद थी उससे ज्यादा वोटों से राजा भाऊ को जीता गया. और आज जो महाराष्ट्र के अंदर बदल हो रहा है, अभी कुछ देर के बाद में शायद इंडिया के पूरे इंडिया आघाड़ी भी ये बदल को ये करेगी और ये जो सरकार जो चल रही थी, ये जो लूट वाली सरकार, डेफिनेटली ये निकल जाएगी और पूरे देश के अंदर फिर से वही सरकार आएगी जो सत्तर साल पहले आई हुई थी.
सांगाल काय, जे होतं ते झालं, लोकांच्या मनात होतं ते झालं. मोदीचा फुगा फुटला म्हणजे फुटला. मोदीच्या हातात लोकांनी झोला दिला, राजाभाऊ वाजे विजयी झाले. जनता जिंकलेली आहे, हा जनतेचा विजय आहे. हे इलेक्शन जनतेचं होतं, जनतेने हुकुमशाही ठोकरली आणि राजाभाऊ वाजे विजयी केले. श्रेय या भारतीय जनतेला जातं, कारण भारतीय जनतेला संविधान पाहिजे आहे, भारतीय जनतेला हुकुमशाही नको आहे, तानाशाही नको आहे. आणि म्हणून मोदीच्या विरुद्ध या देशभरात मोठी लाट होती आणि म्हणून मोदीला आज हरवलेलं आहे.
हेमंत गोडसे यांना महायुतीनं उमेदवारी जाहीर करण्याचा निर्णय घेताच शिंदे गट आणि महायुतीच्या पदाधिकाऱ्यांकडून हेमंत गोडसेंना कडाडून विरोध केला जात होता. त्यातच मंत्री छगन भुजबळ यांना देखील उमेदवारी नाकारण्यात आल्यानं ओबीसी समाजाची नाराजी महायुतीला भोवली असल्याचं बोललं जात आहे. दरम्यान उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वावर नाशिकमधून पुन्हा एकदा शिक्कामोर्तब झाला असून निष्ठावंत शिवसैनिकच खरे किंगमेकर असल्याच्या चर्चांना नाशकात उधाण आलंय. तर नाशिकमध्ये राजाभाऊ वाजे यांच्या समर्थकांकडून मोठा जल्लोष केला जातोय. Bureau report, D N A Nashik news, Nashik.